श्री स्वामी समर्थ. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमयाचं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख, संकट आणि म्हणजे हे भरभरून येत असतात. जसे आपल्याला सुख कमी प्रमाणात येतं तसं दुःख आणि संकट हे खूप प्रमाणात आपल्या आयुष्यात भरलेलं असतं. पण असं नाही आहे, जेवढं दुःख आहे तेवढं सुखही आहे. जसं जसं आपण स्वामींची सेवा करतो तसं आपल्या आयुष्यामध्ये दुःखाचा हा विसर कमी कमी होत जातो. विसर पडतो म्हणजे पडतोच. तर असंच तर आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकटातून, प्रत्येक दुःखातून जर आपल्याला मार्ग काढायचा असेल आणि मार्गच मिळत नसेल, म्हणजे खूप मानसिक टेन्शन आहे, मानसिक ताणतणाव आहे, डिप्रेशनमध्ये आहेत, दुःखात आहेत, संकटात आहेत, पण काहीच जर मार्ग मिळत नसेल तर आज ही तुम्ही एक सेवा किंवा उपाय करून बघा, तुम्हाला यातून नक्की मार्ग मिळेल. कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हे चढउतार चालूच असतात. कोणाच्या आयुष्यामध्ये दुःख असतं तर कोणाच्या आयुष्यामध्ये सुख असतं. एक खड्डा बुजवला तर दुसरे 10 खड्डे आपल्याला म्हणजे उघडेच असतात आपल्यासाठी. एक खड्डा बुजवता बुजवता आपले नाकीनऊ आलेले असतात, तर एक बुजवता बुजवता 10 ओपन झालेले असतात पुढे आपले येऊन. म्हणजे असं म्हणतात ना, तर एक संकट जाते की नाही तोपर्यंत आपल्या पुढे 100 संकट उभे असतात. तर हे संकट भोगता भोगताच आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्याला इतके नाकेनऊ आलेले असतात की त्यातून काहीच मार्ग मिळत नाही आणि काय करावं काही सुचत नाही. तर तसंच तर ह्याच्यातून मार्ग मिळण्यासाठी तुम्ही जर स्वामींची ही सेवा किंवा जर उपाय केला तर यातून तुम्हाला 2 दिवसामध्ये नाही मार्ग निघाला तर तिथून पुढे बघा. कारण स्वामींना आपल्या भक्ताची, आपल्या बाळाची काळजी असतेच. कारण प्रत्येक भक्ताला स्वामी आपल्या बाळासारखं जपतात. म्हणून आपण पण स्वामींची जर सेवा मनोभावे केली, स्वामींचे जर म्हणजे स्वामींची सेवा म्हणजे काय आहे नेमकं, तर स्वामींना कोणती सेवा जरी म्हणजे स्वामींची सर्वात प्रिय सेवा म्हणजे स्वामींचं नामस्मरण. स्वामी नेहमी म्हणायचे की जो माझं नामस्मरण जपतो त्याला मी जपतो. म्हणजे बघा, जर स्वामींचं नामस्मरण जर जर स्वामींचं नामस्मरण जर आपण जपलं, स्वामींचं नामस्मरण जर आपण केलं, नामस्मरण म्हणजे काय हो, जर आपण स्वामींना हाक मारायची की श्री स्वामी समर्थ, स्वामींना हाक मारायची म्हणजे असे हाक मारता मारता स्वामींचं एक नामस्मरण होऊन जातं. आणि स्वामी म्हणतात की जर माझं नाव जपलं तर मी तुम्हाला जपतो.
तर हे खूप म्हणजे जे नवीन सेवेकरी आहेत, नवीन स्वामी भक्त आहेत, त्यांना हे थोडंसं अवघड जातं की कधी कधी आपण नामस्मरण करताना आपल्या मनामध्ये खूप काही विचार येतात, खूप काही विचार येतात, असले अश्लील असे विचार येतात, वाईट विचार येतात, निगेटिव्ह विचार येतात. पण त्याच्याकडे लक्ष न देता आपण आपलं नामस्मरण चालू ठेवायचं. पण असं जसजसं तुमचं नामस्मरण वाढत जाईल ना, तसतसं तुमच्या मनातले हे निगेटिव्ह विचार आहेत ते कमी व्हायला लागतात. तुम्ही हे अनुभव घेऊन बघा. तुम्ही त्याच्यासोबत तुमच्या मनात जर असे निगेटिव्ह विचार यायला लागले, वाईट विचार यायला लागले, तर तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊ नका. कारण तुमच्या मनामध्ये जे काही निगेटिव्हिटी भरलेली असते, जे काही तुमच्या मनामध्ये दुःख संकट त्याला जे अडथळे आणलेले असतात ते सेवा करताना ते करू देत नाहीत. निगेटिव्ह विचार ती सेवा करू देत नाहीत. त्याच्यामुळे असे विचार आपल्या मनामध्ये येत असतात. पण तुम्ही तुमची सेवा सोडायची नाही, नामस्मरण सोडायचं नाही, तुम्ही नामस्मरण तसंच चालू ठेवायचं. मग एक दिवस असा येतो की आपलं मन स्वच्छ व्हायला लागतं, आपल्या मनात पूर्ण सकारात्मकता, पूर्ण पॉझिटिव्हिटी भरून जाते. हे फक्त आणि फक्त स्वामींच्या नामस्मरणामुळे होते. आपलं मन जर स्वच्छ करायचं असेल, आपले बघा आपण शरीर बाहेरून रोज आंघोळ करून स्वच्छ करतो, पण अंतर्मन आपण कशाने स्वच्छ करू शकतो, तर ते फक्त आणि फक्त स्वामींच्या नामस्मरणाने. आणि जर कशातूनच आपल्याला जर मार्ग मिळत नसेल तर स्वामींपुढे तुम्ही 2 मिनिटे जाऊन बसा, काहीच नाही, फक्त जाऊन शांत बसायचं. आणि स्वामींना शांत बसलं की स्वामींना फक्त प्रार्थना करायची की स्वामी मी खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मोठ्या संकटात आहे, काय करू काहीच कळत नाही आहे. आणि हे एक केलं तर दुसरं काहीतरी समोर येतं, एक तिसरं केलं तर चौथं काहीतरी वेगळंच घडून बसतं. जे काही प्रॉब्लेम असेल ना ते तुम्ही स्वामींना सांगा. स्वामींपुढं फक्त रडू आलं तर रडा, तुम्ही बोला, भांडा, पण स्वामींना एकच सांगा की स्वामी तुमच्याशिवाय माझ्या आयुष्यात कोणीच नाही आहे आणि तुमच्याशिवाय मला जास्त मनातून म्हणजे मनाला जाणणारं किंवा मनातलं ओळखणारं तुमच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं कोणीच नाही आहे. त्यामुळे मला काहीही झालं तरी मला या गोष्टीतून मार्ग दाखवा म्हणजे दाखवाच. आणि बघा तुम्ही जेव्हा प्रार्थना पूर्ण कराल आणि स्वामींपुढे रडाल, स्वामींना सगळं सांगाल आणि स्वामींना एवढी प्रार्थना कराल की स्वामी मला काही झालं तरी मार्ग दाखवा, तेव्हाच बघा क्षणातच तुमच्या आयुष्यात काय बदल होत होते. स्वामी नक्की तुम्हाला काहीतरी कोणाच्या ना कोणाच्या तरी मार्फत येऊन नक्की तुमचं संकट, नक्की तुमच्या दुःखात स्वामी मदतीला येतील. कोणाच्या तरी मार्फत तुमचं दुःख म्हणा किंवा संकट म्हणा दूर झालेलं असेल आणि त्याच्यातून तुम्हाला मार्ग मिळालेला असेल.
हे तुम्ही करून बघा. आपण एखाद्याला सांगतो एखादी गोष्ट किंवा आपला प्रश्न सांगतो की माझं असं असं झालेलं आहे, मी ह्या या दुःखात आणि संकटात खूप अडचणीत आहे, मला ह्यातून काहीच मार्ग मिळत नाही. हीच गोष्ट एखाद्या माणसाला न सांगता तुम्ही स्वामींना सांगा. कारण करते धरते आपले पालन म्हणजे पूर्ण ब्रह्मांडाचे मालक चालक आपले श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. त्याच्यामुळे तुम्ही जी काही प्रार्थना करायची ना ते फक्त आणि फक्त स्वामींसमोरच करा. कारण माझ्या आयुष्यामध्ये पण असंच खूप काही वेळा झालेलं आहे. मी प्रत्येक माणसाला म्हणजे मी भावनिकदृष्ट्या माणसाला असं बोलण्याचा प्रयत्न करायचे की म्हणजे मी जर आता माझी बहीण झालं, माझे जवळची मैत्रीण झालं, मी जर त्यांना असं सांगायला गेले म्हणजे माझ्या मनातली भावना किंवा मनातले असं वाटतं ना आपल्याला एखाद्याला कोणातरी एखादी गोष्ट शेअर करावी की जेणेकरून आपलं दुःख हलकं होईल, मन हलकं होईल. तर मग मी त्यांना सांगायला गेली तर एखाद्याला समोरच्याला आवडतं किंवा नाही आवडत आपण जे शेअर करतो ते, आणि त्यातून पण काही जर मार्ग मिळेल तर तो पण बरोबर असेल की नाही ते पण आपल्याला माहिती नसतं, किंवा आपण जो निर्णय घेऊ तो पण बरोबर आहे की चुकीचा आहे ते आपल्याला माहिती नसतं. त्याच्यामुळे जे जे काही शेअर करायचं आहे, जो काही मार्ग मिळवायचा आहे, जो काही निर्णय घ्यायचा आहे ना <clears throat> तो स्वामींच्या समोर बसून घ्या, स्वामींना शेअर करा सगळ्या गोष्टी. मग जो निर्णय असेल, मग भले तो चुकीचा असू द्या किंवा बरोबर असू द्या, तो जे काही मिळेल तो स्वामींच्या इच्छेनुसार मिळालेला असेल. कारण आपण जे स्वतः निर्णय घेतो ते कधी कधी चुकतात, पण जी स्वामींनी आपल्याला बुद्धी दिलेली असते ना आणि स्वामींचा जो निर्णय असतो तो कधीच चुकत नाही. त्यामुळं कुठलीही लहान गोष्ट असू द्या, मोठी गोष्ट असू द्या, तुम्ही जर प्रत्येक गोष्टीमध्ये गोंधळलेला असाल ना की मला काय करू काय समजत नाही आहे, तर ती सगळी समस्या सगळं तुमच्या मनातलं स्वामींसमोर मांडा सगळं. मग त्यातून जो काही निर्णय भेटेल ना तो स्वामींचा असेल. आणि बघा तो निर्णय जे असेल ना तो खरंच सकारात्मक आणि चांगल्या मार्गावरचा असेल. कारण आपण स्वामींपुढं सगळं सांगितलेलं असतं, स्वामींना सगळं शेअर केलेलं असतं, रडलेलो असतो, भावनिकदृष्ट्या आपलं मन हलकं केलेलं असतं. जेव्हा आपण रडतो ना तेव्हा बघा आपलं मन किती हलकं होऊन जातं. मग हे सगळं स्वामी बघत असतात, सगळं बघत असतात. जरी ते आज निर्गुण रूपात असले ना तरी पण स्वामींना सगळ्या गोष्टी माहिती असतात की ह्याच्या बाबा आपल्या भक्ताच्या मनात काय चाललेलं आहे, आपल्या भक्ताच्या भविष्यासाठी काय महत्त्वाचं आहे, हे सगळं स्वामी जाणत असतात. त्याच्यामुळे जो काही निर्णय येईल ना, जर चुकीचा निर्णय झाला तर ते आपल्या अनुभवासाठी फायद्याचा आहे असं समजायचं, आणि जर बरोबर निर्णय निघाला तर आपल्या स्वामींच्या इच्छेनुसार आणि स्वामींनी घेतलेला निर्णय आहे असं समजायचं. <clears throat> कारण प्रत्येक गोष्टीमध्ये जर आपण सकारात्मकता पाहायला गेलं, प्रत्येक गोष्टीमध्ये सकारात्मक जर विचार करत गेलं ना, तर आपल्याला कोणतेच दुःख, कोणतंच संकट आपल्याला अवघड वाटणार नाही आणि त्यातून नक्की मार्ग मिळत जातो. आणि प्रत्येक संकटामध्ये, प्रत्येक दुःखामध्ये जर स्वामींना आपण आठवलं ना की स्वामी माझ्या आयुष्यामध्ये असं दुःख आहे, असं संकट आहे, मला काहीच मार्ग मिळत नाही आहे, आणि त्यावेळेस पण स्वामी आपल्याला नक्की मार्ग दाखवतात. पण तुम्ही जेव्हा सुखात असता, तुम्ही जेव्हा आनंदात असता, तेव्हा स्वामींना विसरू नका. असं बऱ्याचदा होतं बघा, आपण जेव्हा दुःखात असतो तेव्हाच आपल्याला स्वामींची आठवण येते, देवाची आठवण येते, की परमेश्वराची आठवण येते की मी काय करू आता, परमेश्वरा सगळं आपण म्हणतो ना, आता सगळं देवावर आहे. दुःखातच फक्त आपल्याला देवाची आठवण होते. पण जेव्हा आपण सुखात असतो, आनंदात असतो, तेव्हा स्वामींचे आभार माना, परमेश्वराचे आभार माना की हा दिवस आज परमेश्वराने मला दाखवला आहे, हा दिवस आज मला स्वामींनी दाखवला आहे, की मी तुमचे आभार किती मानू. सुखातही तुम्ही स्वामींना विसरू नका आणि दुःखातही स्वामींना तुम्ही विसरू नका. बघा, स्वामींच्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे ना की जे आपल्या नशिबात नाही ते पण स्वामी आपल्याला देतात. तुम्हाला माहिती आहे का, अक्कलकोटामध्ये जेव्हा स्वामी सगुण रूपामध्ये होते तेव्हा स्वामींनी अनंत अशा लीला घडवलेल्या आहेत. एक ब्राह्मण जोडपं होतं आणि ते स्वामींच्या सेवेसाठी अक्कलकोटामध्ये आलेले होते. ब्राह्मण जोडपे फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळे, म्हणजे स्वामींची सेवा करायची म्हणून अक्कलकोटात आलेले होते. आणि त्यांची एकच इच्छा राहायची, त्यांनी खरंच खूप मनापासून सेवाही केलेली होती. तर त्यांना मनामध्ये असं वाटायचं की आपल्याला म्हणजे त्यांची एक इच्छा होती की आपल्याला मूलबाळ कधी होणार आहे, मूलबाळ कधी होणार आहे. त्यांना मूलबाळ नव्हतं म्हणून ते स्वामींकडे नेहमी प्रार्थना करायचे की स्वामी माझी ओंजळ कधी भरणार तुम्ही, माझी ओंजळ म्हणजे मुलबाळाने किंवा संतती प्राप्तीने माझी ओंजळ कधी भरणार. स्वामी त्यांना म्हणायचे, तुमच्या प्रारब्धातच नाही आहे तर मी कसं काय देऊ तुम्हाला. असं म्हणलं तर त्यांचं मन नाराज व्हायचं त्या ब्राह्मण जोडप्याचं. पण तरीही त्यांनी स्वामीसेवा सोडली नाही, स्वामीसेवा करतच राहिले. त्यांच्याही आयुष्यामध्ये खूप दुःख आली, खूप संकटं आली, पण त्यांनी स्वामीसेवा सोडली नाही, सेवा करतच राहिले. मग परत स्वामींपुढे जाऊन ते हेच प्रार्थना करायचे की स्वामी आम्हाला मूलबाळ कधी होईल. स्वामी म्हणायचे की मी तुमच्या प्रारब्धातच नाही आहे काही, तर मी कसं काय देऊ. परत स्वामी असंच बोलायचे, पर तरी त्या स्वामी सेवा करतच राहायचे. ते जोडपं, ब्राह्मण जे जोडपं होतं ते स्वामी सेवा करत राहायचे. एक दिवस असा आला की कंटाळून कंटाळून स्वामींना खूप विनवणी केल्या त्या ब्राह्मण जोडप्याने, खूप विनवणी केली की स्वामी काही करा, पण आता आमचा संयम सुटत चालला आहे, आमची सहनशक्ती सुटत चाललेली आहे, पण आमची ओंजळ भरू द्या स्वामी. अशी खूप विनवणी केली स्वामींना. मग स्वामींनी त्यांना 2 खारीक दिल्या, खारीक आपले खाण्याची खारीक असते त्या खारका दिल्या आणि जा म्हणून तुमची इच्छा पूर्ण होईल, तुम्हाला 2 बाळं होतील असं म्हणून त्यांनी त्या दोन खारका त्यांच्याकडे दिल्या. आणि ब्राह्मणाचं कसं असतं, जर एखादा माणूस त्यांना अंगाला वगैरे शिवलं तरी पण ते आंघोळ करतात, असं त्या ब्राह्मण जोडप्यांचा नियम होता. मग त्या ब्राह्मणाला दर्शनाला वगैरे आलेले माणसांनी थोडासा स्पर्श झाला त्यांच्या अंगाला वगैरे, तर ते आंघोळीसाठी एका नदीवर गेले. नदीवर गेल्याच्या नंतर त्यांना त्या दोन आता आंघोळ करताना त्या खारका कुठे ठेवाव्यात याचा प्रश्न पडला. मग त्यांनी एक खड्डा खांदून त्या खारका त्या खड्ड्यात ठेवल्या आणि ते आंघोळीला गेले. आंघोळ करून घरी आल्याच्या नंतर त्या खारका तिथेच विसरल्या नदीवरच. आणि घरी आल्यावर त्यांना आठवण झाली की स्वामींनी आपल्याला ज्या खारका दिल्या होत्या प्रसाद म्हणून त्या तिथेच विसरल्या. तर ते परत त्या खारका घ्यायला नदीवर गेले, म्हणजे त्या तिथेच आहेत का ते बघायला नदीवर गेले. तर त्या खारका ज्यांनी जो खड्डा खणलेला होता त्या खड्ड्यामध्ये दोन पिल्लं झालेली होती, दोन पिल्लं. तर त्या जोडप्याला इतका आनंद झाला की स्वामींचे शब्द त्यांना आठवले की जे प्रारब्धात नाही आहे ते मी कसं काय देऊ. तर ते जोडपं परत घरी आलं आणि दुसऱ्या दिवशी स्वामींच्या सेवेला परत मठामध्ये गेले आणि स्वामींना विनवणी केली की स्वामी आता तरी आमची ओंजळ भरा, आम्हाला खूप म्हणजे खूप सहनशक्तीचा अंत पाहू नका, म्हणजे खूप विनवण्या केल्या. स्वामींनी त्यांना नारळ दिला आणि म्हणले की तुझ्या इच्छा सगळ्या पूर्ण होतील. आणि ते परत घरी आले. त्यांना खरंच त्यांना त्या नारळ प्रसादाचा इतका म्हणजे इतका लाभ झाला की त्यांना अक्षरशः एका वर्षाच्या आत संतती प्राप्ती झाली. आणि त्यांनी परत स्वामींचे आभार मानण्यासाठी परत मठात गेले आणि स्वामींचे खूप म्हणजे खूप आभार मानले की स्वामी तुमची लीला खरंच अगाध आहे, तुमचा महिमा अगाध आहे, तुम्ही खूप भक्तांची परीक्षा घेता, खूप म्हणजे खूप भक्तांची परीक्षा घेता, पण तुम्ही अनुभव नक्की देता. जे नशिबात नाही आहे ते पण तुम्ही आम्हाला मिळवून दिलं, कारण आमच्या प्रारब्धातच नव्हतं ते संतती प्राप्तीचं सुख, आई होण्याचं सुख, तरीही तुम्ही आम्हाला दिलं. यापेक्षा आणखीन मोठं काय सुख हवंय स्वामी. आणि तुमची लीला कधीच कधीच न संपणारी आहे. मी किती आभार मानू तुझे, म्हणजे तुमचे, की आम्हाला इतक्या मोठ्या संकटातून, इतक्या मोठ्या दुःखातून, आता आई न होण्याचं हे पण खूप मोठं दुःखच आहे, या दुःखातून त्यांना तारलं. तर त्या जोडप्याला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की खरंच तो आनंद गगनात मावत नव्हता. आणि बघा, स्वामींच्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे ना की जेव्हा आपण दुःखात असतो, संकटात असतो, मार्ग मिळत नाही आहे, तेव्हा तुम्ही स्वामींपुढे जाऊन रडा, बोला, सगळं मनातलं सांगा, तुमचं मन हलकं होईल. आणि जे आपल्या प्रारब्धात नसतं, जे नशिबात नसतं ना, ते पण स्वामी आपल्याला देतात, नक्की देतात. तुम्ही फक्त स्वामींसमोर प्रार्थना करून बघा. मी जशी तुम्हाला ह्या छोटीशी गोष्ट सांगितली या ब्राह्मण जोडप्याची, तसंच अगदी प्रत्येकाच्या बाबतीत होत असतं. आता आपल्या जे नशिबात नाही आहे ते फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेने, स्वामींच्या सेवेच्या ताकदीत, म्हणजे सेवेत एवढी ताकद आहे की जे आपल्या नशिबात नाही तेही आपल्याला मिळतं.
तर मला यातून एकच सांगायचं होतं की जर तुम्हीही संकटात असाल, ह्या फेजमधून जात असाल, दुःखाच्या फेजमधून जात असाल, संकटाच्या फेजमधून जर जात असाल ना आणि मार्ग मिळत नसेल तर तुम्ही घाबरू नका. स्वामींच्या समोर जा, स्वामींना मनोमन प्रार्थना करा की स्वामी मला मार्ग मिळत नाही आहे, मला मार्ग दाखवा. तर स्वामी नक्की आणि नक्की मार्ग दाखवतील तुम्हाला. हे जे नशिबात नाही आहे ते पण मिळेल तुम्हाला. फक्त तुम्ही मनापासून स्वामींना हाक मारा, स्वामींचं नामस्मरण करा, स्वामी तुम्हाला नक्की तारतील, नक्की वाचवतील. बघा, ही छोटीशी छोटीशी सेवा, छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.